नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचे बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता जागतिक बाजारात प्रचंड बदलणार कापसाचे बाजारभाव. पण जागतिक बाजारामध्ये असं काय घडलं आहे की ज्यामुळे आता जागतिक बाजारात प्रचंड बदलणार कापसाचे बाजारभाव, आणि जागतिक बाजारामध्ये जर कापसाचा बाजारभाव बदलला तर याचा देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावर काय होणार भविष्यात परिणाम, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता जागतिक बाजारामध्ये प्रचंड बदलणार कापसाचा बाजारभाव. पण जागतिक बाजारात असं काय घडले की ज्यामुळे आता जागतिक बाजारात प्रचंड बदलणार कापसाचा बाजारभाव, आणि जागतिक बाजारात जर कापसाच्या भावात प्रचंड बदल झाला तर याचा परिणाम भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाच्या भावावरती कसा होणार बघणं गरजेचं आहे. जर जागतिक बाजाराच्या या असणाऱ्या प्रचंड बदलाचा विचार केला तर यामागचं कारण बघणं गरजेचं आहे. जर आंतरराष्ट्रीय बाजारातील स्थितीचं बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारात झालंय काय की ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशाचा कापूस हा जुलै महिन्यामध्ये मार्केटमध्ये येतो आणि यंदाच्या वर्षी ब्राझील आणि अर्जेंटिना यासोबतच मित्रांनो ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया या दोन देशामध्ये कापसाचं उत्पादन प्रचंड वाढण्याची शक्यता दिसत आहे. आणि यामुळेच मित्रांनो जुलै महिन्यातील जो वायदा आहे तो आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कमकुवत होताना दिसत आहे. म्हणजे कापसाचं भविष्य आता तेजीकडे इशारा करत नाही असं जाणकारांचं इथं मत आहे. आणि याचमुळे मित्रांनो आंतरराष्ट्रीय बाजारात आता भविष्यामध्ये कापसाचा बाजारभाव दबावात येण्याची शक्यता आहे. जर असं घडलं तर देशामध्ये सुद्धा कापसाचा भाव दबावात येऊ शकतो आणि जी आपली इच्छा आहे की कापूस हा 8200, 300, 8500 व्हावा, ही शक्यता संपण्याची या ठिकाणी संभावना दिसत आहे. मग कापूस विक्रीचा विचार करणाऱ्या कास्तकार बांधवांनी काय करायचं तर लक्षात घ्या, कापसाचा भाव तुम्हाला 7700, 7800 किंवा 8000च्या आसपास मिळाला तर इथं 50% कापूस विक्री करा आणि बाकी कापूस 50% तुम्ही तेजी आली तर तिथं विकू शकतात. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, भविष्यात प्रचंड तेजी येण्याची शक्यता आता जवळपास समाप्त झाली आहे. म्हणून 200-300ची तेजी दिसली की तिथं टप्प्याटप्प्यानं कापूस विक्री केली तर आपला होईल फायदा. 8000चा जर भाव मिळाला तर सगळा जरी कापूस विकला तर काही हरकत नाही असं जाणकारांचं या ठिकाणी मत आहे. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी जरूर शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.